या ठिकाणी सागरदादा साळुंके यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे. उल्हास भाऊ काळे, आपणास विनंती आहे की या ठिकाणी त्यांनी सागरदादा साळुंके यांचा सत्कार करायचा आहे.
नाही, बोनस ना ट्राय नाही.
या ठिकाणी सूरज भाऊ बोमकर यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे. महाराष्ट्र पोलीस पंकज भाऊ पारखे, आपणास विनंती आहे की त्यांनी या ठिकाणी सूरज भाऊ बोमकर यांचा सत्कार करायचा आहे.
अरे, स्पीडचं रेट आहे का ते बारकं?
प्रसिद्ध बैलगाडा मालक युवराज भाऊ काळे, आपल्या या ठिकाणी सहर्ष असे स्वागत. आपणास विनंती आहे, स्टेजवरती स्थानापन्न व्हायचं आहे. प्रसिद्ध गाडा मालक गोविंद काळे सर, आपणास विनंती आहे, आपल्या या ठिकाणी सहर्ष स्वागत. स्टेजवरती कृपया स्थानापन्न व्हावे. दोघांनाही विनंती आहे, कृपया स्टेजवरती स्थानापन्न व्हावे. गोविंद काळे सर, युवराज दादा काळे. प्रसिद्ध प्रगतशील शेतकरी वैभव घोडेकर, आपल्या या ठिकाणी सहर्ष असे स्वागत. माऊली भाऊ घोडेकर, आपल्या या ठिकाणी सहर्ष असे स्वागत. या ठिकाणी या सामन्यांच्या निमित्ताने या ठिकाणी महिलांची उपस्थिती आहे. सर्व महिलांच्या या ठिकाणी महेशदादा स्पोर्ट फाउंडेशन व कुंदन भाऊ काळे मित्र परिवाराच्या वतीने सहर्ष असे स्वागत.
ट्राय करते, ट्राय करते.
हॅलो.
सर्व महिलांना विनंती आहे, महिला कक्षामध्ये ज्या महिला बसल्या आहेत त्यांनी कृपया एका साईडला बसलं तर त्यांना विनंती आहे. खाली बरेच जण उभे आहेत, त्यामुळे सर्व महिलांना विनंती आहे, कृपया एका साईडला बसावे. कृपया जे पायऱ्यांवरती बसले आहेत त्यांनी वरती स्थानापन्न व्हायचे, जायला यायला जागा ठेवावी ही नम्र विनंती आहे. जे कोणी पायऱ्यांवरती बसले आहेत, विनंती आहे, कृपया वरती बसावे.
ते आता येणार ना, उतरणार ते.
तुझा आपलं
ते
भाऊ.
ते सया ते गावात टप्पल होतं ना गावाशी काय होय.
कुठे गेला आहे राम.
या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या घोडेगाव शहराच्या शहराध्यक्ष, महिला शहराध्यक्ष प्रियंकाताई सचिन काळे आपल्या या ठिकाणी सहर्ष असे स्वागत. आपणास विनंती आहे, आपल्या स्टेजवरती सन्मान होत आहे, त्याचा कृपया स्वीकार करावा. आपणास विनंती आहे, स्टेजवरती यावे. या ठिकाणी वैष्णवीताई फदाले आपल्या या ठिकाणी सहर्ष असे स्वागत. दत्तात्रयजी काळे, धनंजय भाऊ काळे आपल्या या ठिकाणी सहर्ष असे स्वागत. धनंजयजी काळे आपणास विनंती आहे, कृपया स्टेजवरती स्थानापन्न व्हावे. दत्तात्रयजी काळे, धनंजयजी काळे आपणास विनंती आहे, कृपया स्टेजवरती स्थानापन्न व्हावे.
बाहेर आहे का ते?
गावात होतं की ते गावात होतं की आपल्या.
या ठिकाणी वैष्णवीताई फदाले यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. कृपया शिवशक्ती मंडळाचे अध्यक्ष मानसिंगदादा काळे आपणास विनंती आहे, त्यांनी या ठिकाणी वैष्णवीताई फदाले यांचा या ठिकाणी सत्कार करावा.
या ठिकाणी भारतीय जनता पार्टी महिला शहराध्यक्ष प्रियंकाताई काळे यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. मानसिंगदादा काळे यांना विनंती आहे की त्यांनी या ठिकाणी त्यांचा सत्कार करायचा आहे. या ठिकाणी कोलदाना गावचे सर्व ग्रामस्थ यांचं या ठिकाणी सहर्ष असे स्वागत. पायऱ्यांवर जे कोणी बसले आहे त्यांना विनंती आहे का जे पुढे येत आहे त्यांना वरती जायला जागा नाहीये. पायऱ्यांवरती जे कोणी बसले आहे त्यांना विनंती आहे जायला जागा करा. पायऱ्यांवर जे कोणी बसले आहे विनंती आहे, वरती जागा आहे, खालून वरती जाणाऱ्यांना कृपया जागा द्यावी.
लांब लांब बस तिकडे बोल.
या ठिकाणी ग्रामपंचायत सदस्य युवराज भाऊ काळे यांच्या ठिकाणी सत्कार होत आहे. युवा उद्योजक गणेश भाऊ काळे यांना विनंती, त्यांनी या ठिकाणी युवराज भाऊ काळे यांचा सत्कार करायचा आहे. या ठिकाणी बाउन्सर सर्व प्रेक्षकांना विनंती करत आहे, कृपया या ठिकाणी जागा बरीच उपलब्ध आहे. जे पायऱ्यांवरती बसले त्यांनी कृपया वरती येऊन बसावे, सहकार्य करावे कृपया. सर्व बसावं, तिकडे बरेच जण उभे आहेत.
किती दिवस आहे ना तुला मी त्यावेळी? 12-6.
प्रसिद्ध गाडा मालक गोविंद काळे सर यांचा सत्कार या ठिकाणी प्रकाश भाऊ काळे करतील. कृपया गोविंद काळे सरांना विनंती, त्यांनी त्यांच्या सत्काराचा स्वीकार करावा.
जय मातृभूमी व्यायाम मंडळ सांगली, भैरवनाथ कबड्डी संघ भोसरी पुणे आपणास खेळाच्या दृष्टीने दुसरा पुकार द्यायची नोंद घ्यायची.
प्रसिद्ध घोडेगावचे उद्योजक वैभव शेठ पवार आपल्या या ठिकाणी सहर्ष स्वागत, कृपया स्टेजवरती यावे.
जय मातृभूमी व्यायाम मंडळ सांगली, भैरवनाथ कबड्डी संघ भोसरी पुणे खेळाच्या दृष्टीने तयार आहे, आपणास दुसरा पुकार द्यायची नोंद घ्यायची आहे.
फॉरेस्ट ऑफिसर शिवाजी दातोंडे साहेब आपणास विनंती आहे, आपला या ठिकाणी सन्मान होत आहे, कृपया स्टेजवरती यावे. शिवाजी दातोंडे साहेब.
बोंबाला त्याला मला रितेश ना.
वैभव शेठ पवार यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे.
ए रितेशला फोन लाव, काय म्हणतोय बघ.
उर्जा शेठ काळे आपणास विनंती, त्यांनी कृपया वैभव शेठ पवार.
रितेश फोन करायला काय म्हणतोय पुढं वरती अडकवाय सांगा. पायबा खाली ठेवा.
इकडं मॅच झालं ते
या ठिकाणी राहुल भाऊ झुंझुरके यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे.
लवकर भाऊ.
युवराज भाऊ काळे आपणास विनंती, त्यांनी या ठिकाणी राहुल भाऊ झुंझुरके यांचा सत्कार करायचा आहे. राहुल शेठ झुंझुरके, युवराज भाऊ काळे आपणास विनंती, त्यांनी या ठिकाणी
जय मातृभूमी व्यायाम मंडळ सांगली, भैरवनाथ कबड्डी संघ भोसरी पुणे खेळण्यादृष्टीने तयार व्हायचं आहे. आपणास या अगोदर दुसरा पुकार दिला होता. तिसरा पुकार देताच आपण खेळ क्रमांक 1 वर उपस्थित राहायचे आहे, याची नोंद घ्यायची आहे. शिवशंकर ठाणे, प्रकाश तात्या पुणे, आपण देखील खेळण्यादृष्टीने तयार व्हायचं आहे. आपल्याला या अगोदर दुसरा पुकार दिला होता, याची नोंद घ्या.
तीनची लीड पडली तीनची.
या ठिकाणी गणेशजी खंडू काळे, रविभाऊ सोमवंशी, सुभाषजी काळे, जीवनशेठ लांडगे, नवनाथजी लांडगे, संतोषजी फुगे, आपलं या ठिकाणी सर्वांचं सहर्ष असे स्वागत आहे. कृपया सर्वांना विनंती आहे, सर्वांनी स्टेजवरती स्थानापन्न व्हायचं आहे.
खंडू काळे, रविभाऊ सोमवंशी, सुभाष शेठ काळे, जीवन भाऊ लांडगे, नवनाथ भाऊ लांडगे, संतोष भाऊ फुगे, आपलं या ठिकाणी सहर्ष असे स्वागत. कृपया विनंती आहे, स्टेजवरती स्थानापन्न व्हायचे आहे. आदित्य शामकाळे सर, आपल्या या ठिकाणी सहर्ष असे स्वागत.
मार.
तो असल्यावर पुढे लागतं रे.
तेजसला रेड दिनात.
टिन्या मार खाला, टिन्या मारायला
सावरिया पेट्रोलचे मालक बाबूलाल शर्मा, आपल्या या ठिकाणी सहर्ष असे स्वागत. कृपया स्टेजवरती स्थानापन्न व्हायचे आहे.
तोंडा तरी तोंडा पडलं नाही.
तोंडा पडलो.
कोण केले काय माहित, कोण बोलले. धनंजय पाटील मावा सोडवली.
युवा उद्योजक निखिल शेठ काळे, आपल्या या ठिकाणी सहर्ष असे स्वागत.
काय म्हणते ते मागले
हॅलो,
मॅडमचा
मार खाला काले काय करताय? झालं की
या ठिकाणी पुणे शहर पोलीस दलात कार्यरत असणारे समीर शेठ एरंडे साहेब व ठाणे शहर पोलीस दलात कार्यरत असणारे शुभम शेळके साहेब, आपल्या या ठिकाणी सहर्ष असे स्वागत.
बाणेरमधून दुसरा अजिंक्य चव्हाण तयार झाला माझा. अजिंक्य चव्हाण, अजित चव्हाण, अजित चव्हाण, अजित चव्हाण, अजित चव्हाण.
चव्हाण.
बारका ही मोठा आहे याविषयी.
करूच का होय ना?
बारका म्हणजे ओरिजिनल मोठा.
त्यांना झाला तयार तसा.
ते नवी बारकी करून घेतली बा. पप्पांनी काका मारायला
13-18 बाणेर 18. खेळायला आणलं का?
सांगशील का? सांग, एवढी एवढी पोरं दिलदार आहे. बिना सांगता.
चव्हाण सर संघ असता.
जरा सर काय करा.
पुण्याचे व्यापारी प्रमोद शेठ भालेराव आपले या ठिकाणी सहर्ष असे स्वागत आहे. पहिल्यांदी उपस्थिती लाभलेली आहे. सर्वांचे या ठिकाणी शिवशक्ती क्रीडा मंडळ, आमदार महेशदादा लांडगे स्पोर्ट फाउंडेशन व कुंदनभाऊ काळे मित्र परिवाराच्या वतीने सहर्ष असे स्वागत आहे. या ठिकाणी म्हातारबा शेठ बेलवडे आपले या ठिकाणी सहर्ष असे स्वागत आहे. फ्रूट व्यापारी मनोज शेठ पवार आपले या ठिकाणी सहर्ष असे स्वागत आहे.
आलेले ना काका पुण्यात.
ही उठून गेली तिथनं थंडवा झाला. ती इथनं उठून गेली तर थंडवा झालेला म्हणजे वारा
मग म्हणते आपण जाऊया.
या ठिकाणी सामाजिक कार्यकर्त्या स्नेहलताई काळे आपले या ठिकाणी सहर्ष असे स्वागत आहे. कृपया प्रेक्षक वाढत चालले आहेत, जे कोणी पायऱ्यांवरती बसले त्यांनी कृपया जाण्यासाठी जागा उपलब्ध करावी. स्नेहलताई काळे कृपया स्टेजवरती स्थानापन्न.
डोक्यात डोक्यात गेले.
क्रमांक 1 चा ताबा घ्यायचा.
या ठिकाणी कोणाचा मोबाईल हरवला असल्यास कृपया स्टेजशी संपर्क साधावा. या ठिकाणी मोबाईल सापडला आहे, कोणाचा असल्यास कृपया स्टेजशी संपर्क साधावा.
19-21. बाणेर 21-22.
या ठिकाणी कोणाचा मोबाईल हरवला असल्यास कृपया स्टेजशी संपर्क साधावा.
गाडी गेली गुडघ्याची अशी झाली.
या ठिकाणी निलकंठ शेठ, देवीदास शेठ दरेकर तसेच आदित्य शेठ दरेकर आपले या ठिकाणी सहर्ष असे स्वागत आहे.
सतेज बाणेर 22, अतुलदादा बेनके 23.
या ठिकाणी चंद्रशेखर भाऊ काळे आपल्या या ठिकाणी सहर्ष असे स्वागत.
बोनस 23-23.
ॲडव्होकेट महेश भाऊ काळे आपल्या या ठिकाणी सहर्ष असे स्वागत.
तिघ जण आहेत चौघ.
क्रीडा क्रमांक 1 गुरुलेकर संदीप पाटील, साई गुरुलेकर सचिन काशीद म्हणून काम पाहिले. जय महापुरुष सांगली, भैरवनाथ कबड्डी संघ पुणे, सरपंच प्रकाश काळे, पियुष हनुमंते, भूषण हलदनकर पंच म्हणून काम पाहतील.
24-23.
गुरुलेकर संदीप पाटील, साई गुरुलेकर विशाल भोसले, सचिन काशीद, तिसरी चढाई अभिषेक सहाणे, बजरंग ज्ञानेश्वर भोरे काम पाहतील.
रेषेजवळ उभारून चालत नाही.
या ठिकाणी विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे संचालक यशराज भाऊ काळे यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे. प्रसिद्ध उद्योजक जगदीश भाऊ काळे.
हाताचं नाही रे, तुझ्या पायाचं.
या ठिकाणी तुषार भाऊ साळुंके आपल्या या ठिकाणी सत्कार होत आहे. आपणास विनंती आहे जगदीश भाऊ काळे, आपणास विनंती आहे तुषार शेठ साळुंके यांचा कृपया सत्कार करायचा आहे. या ठिकाणी LIC प्रतिनिधी वैभव शेठ मंडलिक आपल्या या ठिकाणी सहर्ष असे स्वागत आहे. राजू शेठ घोडेकर आपल्या या ठिकाणी सहर्ष असे स्वागत. अभिजित शेठ गाडे कृपया स्टेजवरती या. फोटो काढण्यासाठी अभि गाडे. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे युवा नेतृत्व गणेश भाऊ काळे आपल्या या ठिकाणी सहर्ष असे स्वागत.
बोनस प्लस, बोनस प्लस चांगले.
कृपया.
स्टेजवरती स्थानापन्न व्हावे.
25-24.
कृपया महिलांना जाण्यासाठी जागा द्यावी.
satejbaner 25, अतुलदादा बेनके 24.
जे कोणी पायऱ्यांवरती बसले, विनंती आहे, विनंती आहे, कृपया महिलांना जाण्यासाठी जागा उपलब्ध करावी.
त्या मोठ्या पोरग्याला पाठवा.
यश शेठ नमोकर आपल्या या ठिकाणी सहर्ष असे स्वागत आहे.
बोनस.
प्रगतशील शेतकरी संतोष भाऊ गायकवाड आपल्या या ठिकाणी सहर्ष असे स्वागत आहे.
25-25.
कृपया दोघांना या ठिकाणी वैभव शेठ मंडलिक आपल्या या ठिकाणी सत्कार होत आहे.
डॅश मारण्याचा प्रयत्न होता,
उल्हास शेठ काळे आपणास विनंती आहे, या ठिकाणी वैभवजी मंडलिक यांचा सत्कार करायचा आहे.
त्याला सफल. 26-25. शानदार शानदार शानदार.
वैभवदादा काळे कृपया स्टेजवरती स्थानापन्न व्हायचं आहे.
डबल पट, डबल पाय होल्ड.
वैभवदादा काळे विनंती आहे, कृपया आपण आतमध्ये येऊन स्टेजवरती स्थानापन्न व्हावे. ॲडव्होकेट महेशदादा काळे आपणास विनंती आहे, या ठिकाणी आपला सत्कार होत आहे.
27-25.
या ठिकाणी आपला सत्काराचा स्वीकार करावा. उल्हास भाऊ काळे आपणास विनंती आहे, महेशदादा यांचा सत्कार करावा. या ठिकाणी काळे पाटील सोनकशालचे मालक वैभवदादा काळे आपणास विनंती आहे, कृपया स्टेजवरती स्थानापन्न व्हायचे आहे.
28-25.
वैभवदादा काळे, वैभव शेठ मंडलिक कृपया स्टेजवरती या, आपल्या या ठिकाणी सत्कार होत आहे, कृपया त्याचा स्वीकार करावा. मनीष भाऊ काळे आपणास विनंती आहे, वैभव शेठ मंडलिक यांचा कृपया सत्कार करावा. संतोष शेठ गायकवाड आपल्या या ठिकाणी सहर्ष असे स्वागत आहे. ॲडव्होकेट महेश भाऊ काळे आपल्या या ठिकाणी सत्कार होत आहे.
अक्षदाला गाठलेलं
वैभव शेठ काळे पत्रकार आपणास विनंती आहे, उल्हास शेठ काळे कृपया ॲडव्होकेट महेश भाऊ काळे यांचा सत्कार करायचा आहे. अभिजित काळे, श्रवण भाऊ काळे आपल्या या ठिकाणी सहर्ष असे स्वागत आहे. संकेत शेठ गावाने, जय शेठ काळे कृपया स्टेजवरती स्थानापन्न व्हायचं आहे. महिलांना विनंती आहे, उजव्या हाताला आपणास बसण्याची व्यवस्था केलेली आहे. तर सर्वांचं या ठिकाणी सहर्ष असे स्वागत आहे.
या ठिकाणी विश्व हिंदू परिषदेचे जिल्हाध्यक्ष प्रशांतभाऊ काळे, बजरंग दल पुणे जिल्हा अध्यक्ष संतोषभाऊ खामकर आपल्या या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे.
विजय क्लब मुंबई शहर ओम कबड्डी संघटना आपणास खेळण्याच्या पर्याय नोंद घ्यायची.
सतेज_बाणेर 33, अतुलदादा_बेनके 26.
विजय क्लब मुंबई शहर ओम कबड्डी संघटना.
मॅच टर्न केले अक्षय जाधव यांनी चांगल्या पद्धतीने.
या ठिकाणी काळे पाटील स्तोत्र मालक वैभवदादा काळे आपले या ठिकाणी सहर्ष असे स्वागत आहे.
एक अनुभवी खेळाडू मैदानात उतरल्यानंतर काय होऊ शकते याचं उत्तम उदाहरण दिलंय अक्षय जाधव दादा यांनी.
कुंदनभाऊ काळे कृपया स्टेजशी संपर्क साधावा.
जेवून बसू बघत बसा बाबा. आम्ही जातो जेवायला.
काळे आपले या ठिकाणी सहर्ष असे स्वागत.
जेवून बघायचं म्हणून म्हणजे जाऊया आता बघ जेवाय. ते बघायचं रे आपण सांगावलं अजून उद्या उद्या
हे बस रे, बस खाली
आणि ही झाले अजून एक होणार मग त्यांच्या.
दादा, आडवं.
या ठिकाणी जो मोबाईल हरवला होता कृपया माहिती संपर्क साधावा. या ठिकाणी
चल जेवाय.
धनंजय काळे मोबाईल जो कोणाचा हरवला होता तो कृपया या ठिकाणी घेऊन यावा.
झाले.